H M Ghatmatha news.
Atpadi नगरपंचायत निवडणुकीत आज एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार गुरुप्रसाद कवडे यांनी आज शिवसेनेला जाहीर पाठिंबा दिला असून निवडणूक समीकरणांमध्ये हा मोठा बदल मानला जात आहे. आटपाडी नगरपंचायत निवडणुकीला अवघे काही दिवस बाकी असताना आज निवडणुकीमध्ये रंगत आणणारी महत्त्वाची घोषणा करण्यात आली. नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार गुरुप्रसाद कवडे यांनी आज शिवसेनेला अधिकृतरित्या पाठिंबा जाहीर केला. ही घोषणा शिवसेनेचे जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील व तालुका पदाधिकारी साहेबराव पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार बाळासाहेब हजारे तसेच मोठ्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी गुरुप्रसाद कवडे म्हणाले, आटपाडीच्या सर्वांगीण विकासासाठी एक सक्षम नेतृत्वाची गरज आहे. तानाजी पाटील आणि शिवसेनेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी हा पाठिंबा जाहीर करत आहे. आपलं शहर प्रामाणिक आणि विकासाभिमुख हातात जावं हीच माझी इच्छा.
आज आता अध्यक्षांबरोबर आमची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर मला अध्यक्षांचं बोललेलं पटलं. आता अध्यक्षांनी जवळजवळ आटपाडी तालुक्यासाठी पाचशे दोन कोटी रुपयाचा, म्हणजे आटपाडी गावासाठी पाचशे दोन कोटी रुपयाचा निधी हा मंजूर करून आणलाय. आणि पाचशे दोन कोटी रुपयाचा निधी ह्या दोन ते तीन वर्षात सगळं आता डेव्हलप करण्याचा अध्यक्षांचा प्रयत्न चालू आहे. मग त्याच्यामुळे मी मी म्हणलं आता आपण अध्यक्षांना विरोध करण्यात अर्थ नाही, म्हणून अध्यक्षांना आपण पाठिंबा द्यावा. अध्यक्षांना आपण पाठिंबा दिल्यानंतर अजून त्यांचं बळ वाढेल आणि त्यांच्या माध्यमातून कुठं बाबा हिथं आटपाडीत गावात तालुक्यात असो कामाची संधी मलाही मिळेल आणि अध्यक्षांना काम करण्याची प्रेरणा मिळेल. ह्या उद्देशाने मी अध्यक्षांना पाठिंबा दिला.
गुरुप्रसाद कवडे यांच्या पाठिंब्यामुळे शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाच्या लढतीत निश्चित मनोबल वाढला आहे, तर दुसरीकडे या समर्थनामुळे निवडणूक मैदानातील स्पर्धा अधिक रंगतदार झाली आहे.
H M Ghatmatha news.